नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. चिपरी येथे राजर्षी शाहू आघाडी नूतन पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ थाटात संपन्न. चिपरी तालुका शिरोळ येथील राजर्षी शाहू आघाडी यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिवजयंती दिवशी पार पडली. या बैठकीमध्ये आघाडीचे कार्य व विस्तार कसा वाढवायचा या प्रश्नावर सखोल चर्चा करण्यात आली. तसेच गावच्या विकासासाठी राजर्षी शाहू आघाडी कोणत्या प्रकारे विकास कामांचे नियोजन करायचे, तसेच नागरिकांचे मूलभूत प्रश्न यावर सविस्तर माहिती व चर्चा करण्यात आली. यावेळी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या चर्चेअंतर्गत राजर्षी शाहू आघाडी नूतन पदाधिकारी यांच्या निवडीची घोषणा करण्यात आली. यामध्ये शाहू आघाडी अध्यक्ष मुसा फकीर, उपाध्यक्ष सचिन कल्याणी, किरण जगताप, महिला आघाडी अध्यक्षा सो स्वप्नाली कांबळे, महिला उपाध्यक्षा सो स्वाती सचिन जगदाळे, सो वर्षा म्हाळू गावडे या पदाधिकाऱ्यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर नुकताच त्यांचा सत्कार समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात व थाटात संपन्न झाला. यावेळी चिपरी गावातील नागरिक तसेच राजर्षी शाहू आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, आघाडीवर प्रेम करणारे नागरिक, महिला वर्ग हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नूतन पदाधिकारी यांचा सत्कार समारंभ कार्यक्रमासाठी विविध स्तरातून मान्यवरांनी हजेरी लावली होती. तसेच नूतन पदाधिकारी यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये आघाडीचे नेते सुदर्शन पाटील हे आघाडीसाठी निस्वार्थ कष्ट व परिश्रम घेत आहेत. तसेच आघाडीतील प्रत्येक पदाधिकारी यांना आपल्या बरोबरीने काम करण्याची संधी देत असतात. तसेच आपल्या कामातून आपल्याला ओळखले पाहिजे असे त्यांचे स्पष्ट मत आहे, असे यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी गुणवंत व्यक्तींचा सत्कार देखील करण्यात आला. शेवटी आभार प्रदर्शन करून स्नेहभोजनाचा आस्वाद घेण्यात आला.
अतिक्रमण नसताना देखील आहे असं सांगून राजकीय दृष्टीने चालत होतं. तेव्हा त्यांनी अगदी ठामपणे तिथं भूमिका घेतली आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात त्यांनी दंड थोपटला आणि पाठीशी राहिली. ही गोष्टी महत्त्वाची असतात. आज मुसाभाई ही संपूर्ण शाहू आघाडी तुमच्या हातामध्ये सगळ्यांनी विचार करून दिलेली आहे, परंतु मला खात्री आहे तुम्ही ह्या निवडी देखील आता मगाशी मंगेशने म्हटलं की 8 वर्षे 10 वर्षे, परंतु आमच्या कार्यकारिणीमध्ये एक पॅटर्न ठरलेला आहे. सदर पदाधिकाऱ्यांच्या निवडी या 3 वर्षासाठी असतील आणि 3 वर्षानंतर परत पदाधिकाऱ्यांची निवडी काय असते ज्या त्यावेळेस ते बदल होतील. ही चर्चा आमची काल चालू होती खरं तर, आणि तिथं अभय मगदूम वगैरे होते आणि अभय मगदूम तिथं बोलता बोलता म्हटले आणि 8 वर्षानं दादा 9 वर्षानं की मला तुम्ही पार्टीचा अध्यक्ष करायचं. म्हणजे ही भावना बघा, म्हणजे अभय मगदूम आमच्या बरोबर इथून पुढे 9 वर्षे असणार ही खात्री त्यांनी दिली.
म्हणजे गेली 20 वर्षापासून ते माझ्याबरोबरच आहे. पुढच्या 9 वर्षात देखील खात्री देतोय. म्हणजे ही जी गोष्टी आहेत, हे विश्वासाच्या गोष्टी आहेत. आज जे कार्यकर्ते आहेत, सचिन तर अगदी लहान असतापासून आमच्याबरोबर आहे, लहान असतापासून ते आमच्याबरोबर आहे. म्हणजे विचारांना जोडलेली लोक आहेत. स्वार्थासाठी आलेले लोक सोडून जात असतात, परंतु विचारांना जी लोक येत असतात ती कधी सोडून जात नसतात. आणि विचार महत्त्वाचा असतोय. आज सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी खरं तर ह्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. महिला उपाध्यक्ष असतील वर्षा गावडे, ह्या देखील अगदी तिथल्या त्यांच्या भागात, त्यांच्या समाजात, सामाजिक कार्यात सगळ्या मिळून वागून मिळून मिसळून वागणारे आहेत. त्याचबरोबर सचिन जगदाळे साहेबांच्या मिसेस स्वाती जगदाळे यांची देखील उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. त्या देखील एज्युकेटेड आहेत आणि त्या देखील चांगल्या पद्धतीने येणाऱ्या काळात काम करतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. आज त्यांच्या थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे ते माहेर आहेत, त्यांचे वडील एक्सपायर झाल्यामुळे ते माहेर असल्यामुळे ते आज हजर राहू शकले नाहीत. परंतु त्यांचे सचिन साहेबांच्यावर चर्चा करून हा सगळा सर्वांनी एक निर्णय घेतला आणि आमचा निर्णय हा शिवजयंतीच्या दिवशी ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे. येणाऱ्या काळात आता मनुष्यबहिणीने म्हटले शाहू महोत्सवाचं, शाहू महोत्सव मुस्ता रस्तुमय आम्ही जवळजवळ 5 वर्ष सातत्याने केला आणि त्यामध्ये जे मुलांना चांगले मार्क आहेत किंवा एखाद्या क्रीडा त्याच्यात त्यांना प्रावीण्य जर मिळवलं असेल तर त्यांचा देखील सत्कार करायचं काम केलं. आता आम्ही 2 वकील, त्या एका वकील झालेल्या मुलगीचा आम्ही सत्कार केला होता आणि ते कुटुंब कर्नाटकातून इथं येऊन माळाला राहिलं होतं की आपल्या पोपट त्यांच्या घराजवळ. अक्षरशः ते एका छपरात राहिलं होतं, ईश्वर म्हणून तो जत करता होता आणि त्यांना आपल्या मुलग्याला इंजिनियर केलं आणि मुलगीला लॉ केलं आणि आम्ही तिचा सत्कार ग्रामपंचायत चौकामध्ये केला होता. आणि त्या दिवशी त्या मुलगीने सांगितली होती की मला जज व्हायचं आहे. त्याच्यानंतर त्या मुलगीने LLM केलं आणि त्याच्यानंतर ती आज मुलगी जज म्हणून साताऱ्याला नोकरी करते. म्हणजे हे जे आहे, आज ती भले जज असेल पण तिच्या आयुष्यभर लक्षात राहील की गावातकऱ्यांनी या गावात येऊन पोटासाठी येऊन राहिलेल्या त्या मुलगीने जज झाल्यानंतर आयुष्यभर तिच्या लक्षात राहणार आहे की सव्वागडने माझा सत्कार केला होता. तर अशा पद्धतीचं काम, सगळ्यांना न्याय द्यायचं काम, सगळ्यांचा सन्मान करायचं काम शाहू आघाडीने आजपर्यंत केलंय. इथून पुढच्या काळात देखील ते नक्कीच चालू राहील. आता मगाशी DG साहेबांनी सांगितलं की अध्यक्ष केलं म्हणून सुदर्शन पाटील बाजूला होणार आहेत. खरं तर तुम्हाला सगळ्यांना एक सांगायसाठीच ही आजची मिटिंगचं नियोजन केलंय. कोणाचाही गैरसमज होऊ नये की हे मुसाच्या गळ्यात घातलं आणि सोडाल्या <laughs> असं काही होणार नाही. तुम्हाला मी खात्रीने सांगतो की इथून पुढं पहिला पैसा जास्त जोमाने मी काम करेन. आणि मुसा असतील, स्वप्नाली असतील, स्वातीवहिनी असतील, वर्षा असतील, सचिन असतील, ह्या सगळ्यांच्या पाठीशी मी आणि माझ्याबरोबर तुम्ही सगळेजण अगदी ठामपणाने राहायला पाहिजे. समोरचा व्यक्ती कुठं
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.